नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर कसे आहात तुम्ही? तर आज मम्मी बनवत होती शेवग्याची भाजी. तर मी मम्मीला म्हटलं आपण व्हिडिओ बनवूया, आपल्या मित्रांना दाखवूया रेसिपी. तर काय टाकते मम्मी?
तेल टाकते.
आता मम्मी तेल टाकते.
तेल टाकून झालंय. चूल चांगली जोरात आहे, त्याच्यामुळे तेल तापलंय. लसूण टाकलाय. मोबाईल थोडा माग कर बरं का. तडतड तडतड लसूण यायचा कॅमेऱ्यावर. एक मिरचीचे दोन तुकडे करून टाकले. जिरे. बाबा बाबा बाबा, लईच तापून गेले ते. हळद, लाल मसाला, कलर मसाला. ओके, जाळ कमी करू का थोडा. कढीपत्ता आणि या शेवग्याच्या शेंगा. आणि चवीनुसार मीठ. आता हे तेलात चांगलं परतू द्यायचं. आता याच्यात टाकते कोथिंबीर. ओके, आता ही झाली फोडणी. आता याच्यात टाकते पाणी. याला उकळ येते तोपर्यंत मी आता शेंगदाण्याचं वाटण बनवून आणते. दादा बस इथं.
आता मम्मी इथं भाजी टाकून गेली फोडणीला. मस्त उकळती भाजी मंद आचेवरती.
टाकू. रस्सा भाजी करायची, रस्सा भाजी शेवग्याची शेंगांची रस्सा भाजी. मस्त भात पोळ्यांबरोबर खायचं. पोळ्या करू का भाकरी करू दादा?
पोळ्या.
ठीक, दादाला भाकर आवडत नाही.
अशी मस्त अशी भाजी बनती आपली.
दादा इथं बसा, मी आवरते आता मध्ये.
हो.
हा, ओके ओके.
गाईज, आता मी मधून मधून जाळ घालतो इथं. मम्मी मला सांगून गेली थोडं थोडं हलवत राहा असं. आता चालू आहे आपली भाजी.
ए काय रे भाई, आईला मी दाढी कटिंगला गेलो तर तू ब्लॉग बनवला का?
हा, मम्मी फोडणी देत होती शेवग्याच्या भाजीला, म्हणलं ब्लॉग बनवून टाक.
हां, मोबाईल चार्जिंग आहे का? पण मी चार्जिंगला लावून गेलो होतो ना मी. वा वा, thank you N S C Gunjal प्रकाशसाठी तुम्ही मेहनत घेतली, thank you. मित्रांनो, आमचा शेंगोळ्यांचा बेत राहून चालला आहे. काल दिवसभर गणेश मंदिरामध्ये दर्शन आणि महाप्रसाद घेतला. आता आज यांनी शे शेवगा बनवून टाकलं. शेंगोळे राहून गेलेले आहेत. कधी होतील शेंगोळे?
शेंगोळे संध्याकाळच्या वेळेला बरं पडतो.
बरं, शेंगोळे संध्याकाळी बरे पडतात, हरकत नाही. तर आज तुम्ही शेवग्याच्या भाजीवरती धकून घ्या, आम्ही पण धकून घेतो. मग शेंगोळे आपण बनवूया संध्याकाळी.
असं आहे का?
तर मित्रांनो, आज तुम्ही बघितली शेवग्याची रश्श्याची भाजीची रेसिपी. बघू शकता काय मस्त तरी आली. आता आम्ही जेवू मस्तपैकी. तर आज मी पण बघितली रेसिपी, मी तुम्हाला एका दिवशी बनवून दाखवेल. काही नाही, सोपी. मी बघितली आज मस्त शेवगा उकडून बिकडून घ्यायचं, मी तुम्हाला बनवून दाखवेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.